च्या विचाराने प्रेरित झालेले आणि शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे.
लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ विलास तरे, निशाणी आहे धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारांच्या प्रचार मिरवणुका सुरू आहेत. पालघर ठाणे शहरातील प्रत्येक उमेदवारांचे प्रचार करण्याचे स्वरूप हे वेगळे असल्याचे पाहायला मिळत आहे. मिरवणुकीत गर्दी दिसण्यासाठी काही उमेदवारांकडून दिवसाच्या मोबदल्यावर rickshaw चालकांना बोलावून मिरवणुकीत सहभागी केले जात आहे, तर काही उमेदवारांकडून रिक्षामध्ये ध्वनिक्षेपक तसेच उमेदवारांच्या छायाचित्राचे फलक लावून ती rickshaw मतदारसंघात फिरवली जात आहे. या प्रचार आणि मिरवणुकांमुळे rickshaw चालकांना अच्छे दिन आल्याचे दिसत आहे. सर्वत्र विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत असून उमेदवारांचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला आहे. मतदारसंघात सकाळी मिरवणूक तर संध्याकाळी सभा असे सध्या उमेदवारांचे वेळापत्रक ठरले आहे. प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी उमेदवारांची तारेवरची कसरत सुरू असल्याचे दिसून येते, परंतु इतक्या कमी वेळात प्रत्येकापर्यंत पोहोचणे शक्य होत नाही. यासाठी उमेदवारांकडून वेगवेगळी शक्कल लढवली जात आहे. पालघर जिल्ह्यात तसेच ठाणे शहरात विधानसभा मतदारसंघ आहे. शहरात या मतदारसंघातील उमेदवारांच्या प्रचार मिरवणुका मेळावे आणि सभा आयोजित केले जात आहेत. या मिरवणुकांमध्ये गर्दी दिसावी तसेच मिरवणुकीत कार्यकर्त्यांना पायी चालल्यास त्रास होऊ नये यासाठी rickshaw चालकांना सहभागी केले जात आहे. या रिक्षांना पक्षाचा झेंडा लावून या rickshaw मिरवणुकीत फिरवल्या जात आहेत. यासाठी rickshaw चालकांना दररोजचा मोबदला दिला जात आहे. उमेदवारांनी भाडे तत्वावर काही rickshaw चालकांना घेतले असून त्यांच्या रिक्षाला स्वतःचे छायाचित्र आणि उमेदवारांचे नाव, पक्ष, उमेदवाराला भरघोस मतांनी निवडून आणण्याचे आवाहन करणारे ध्वनिक्षेपक रिक्षामध्ये लावले जात आहे. या rickshaw उमेदवाराच्या मतदारसंघात फिरवल्या जात आहेत. यासाठी rickshaw चालकाला दिवसाचे पैसे दिले जात आहेत. त्यामुळे या विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून rickshaw चालकांना दररोजच्या उत्पन्नात वाढ होत असल्याचे दिसत आहे.